हातात कोयता घेऊन दुचाकीवर फिरणाऱ्या तरुणांवर बुलढाणा पोलिसांची कारवाई. बुलढाणा सोशल मीडियावर हातात कोयता घेऊन दुचाकीवर फिरत असलेला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. ही घटना बुलढाणा शहरातील असल्याचे लक्षात आल्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत दोन तरुणांना अटक केली आहे. ही घटना तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडिया सेलच्या निदर्शनास आली. इन्स्टाग्रामवर दोन तरुण हातात कोयता घेऊन दुचाकीवरून फिरताना आणि व्हिडिओ शूट करताना दिसत होते. त्यांनी तो व्हिडिओ आपल्या इन्स्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केला होता. पोलिसांनी दोघांना जुलै एकतीस रोजी अटक केली. आरोपींची नावे: आरोपी क्रमांक एक अमित सुनील बेंडवाल, वय तेवीस, नगर परिषद मागे, बुलढाणा. आरोपी क्रमांक दोन आदित्य उर्फ शक्ती संजय देशमुख, वय तेवीस, शिवराजनगर, शरद कॉलेज मागे, बुलढाणा. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून धारदार लोखंडी कोयता जप्त केला आहे. त्यांच्या विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम आणि महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांचे आवाहन: सोशल मीडियाचा गैरवापर करू नका. अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करणे गुन्हा आहे. कोणी आक्षेपार्ह व्हिडिओ पाठवल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधा. बुलढाणा पोलीस जनतेच्या सुरक्षेसाठी नेहमी सज्ज आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.